पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात चालू महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यानं यंदा जवळपास दोन वेळा पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे रस्ते दुरुस्तीच्या कामात अडचणी निर्माण होत आहेत. आता उघडीप मिळाल्यानंतर सर्व प्रभागात खड्डे भरण्याच्या कामांना वेग देण्यात आलाय. यावर्षी कोल्ड मिक्स मटेरियल बरोबरच मास्टिक अस्फाल्ट वापरून सव्वीस जुलैपासून कामांना सुरुवात केली आहे. या आठवड्यात प्रामुख्याने एफ केबिन, आनंद दिघे व प्रल्हाद शिंदे उड्डाणपूल, उल्हास नदीवरील पूल, गोविंदवाडी बायपास, डोंबिवलीत जोशी हायस्कूल, चोळेगाव हनुमान मंदिर चौक व टिळक चौक या ठिकाणी ही कामं करण्यात येतील. आधारवाडी जेल समोरील व डोंबिवली विभागातील श्री मलंग रस्ता, डोंबिवली पूर्व व पश्चिम येथे पाटकर रस्ता, संत ज्ञानेश्वर चौक, जिजाईनगर अशा ठिकाणी सतत खराब होणाऱ्या रस्त्यावर पेवर ब्लॉक बसवण्याचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी दुर्गाडी किल्ल्यासमोरील भागात बसवण्यात आलेल्या पेवर ब्लॉकमुळे यावर्षी हा खड्डा हा भाग खड्डामुक्त राहिलाय. महापालिकेच्या दहा प्रभागात एकूण अठरा अभिकरणं नेमलेली असून त्यांच्यामार्फत सर्व कामे करण्यात येऊन वाहतुकीस त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात येते आहे. महापालिका क्षेत्रातील जवळपास वीस टक्के म्हणजे ऐंशी किलोमीटरच्या आसपासचे रस्ते हे इतर प्राधिकरणाकडे आहेत अथवा या रस्त्यांवर त्यांच्याकडून कामं केली आहेत. यात महत्त्वाचा कल्याण शीळ रस्ता हा एम एम आर डी एकडे, डोंबिवलीमधील पेंढारकर कॉलेज रोड घरडा सर्कल ते टाटा पॉवर मानपाडा रस्त्याचा शेवटचा भाग तसेच इतर पाच रस्ते हे रस्ते शहाड येथील उड्डाण पूल हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहेत. काटई नाका ते नेवाळी नाका या बदलापूर पाईपलाईन रोड व डोंबिवली औद्योगिक क्षेत्रातील रस्ते एम I D सीकडे आहेत. एम एम आर डी ए मार्फत कल्याण व डोंबिवलीमध्ये जवळपास पन्नास रस्त्यांची कामं व औद्योगिक क्षेत्रातील निवासी भागातील रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. सदर रस्ते वाहतुकीस सुस्थितीत ठेवणं ही प्र-, संबंधित प्राधिकरणाची जबाबदारी आहे. या संदर्भात मान्सूनपूर्व आढावा बैठकीत तसेच दिनांक अठरा जुलै रोजीच्या आपत्कालीन आढावा बैठकीत महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी संबंधित अभिकरणांना याबाबत सक्त सूचना दिल्यात. या रस्त्यावरील तक्रारी सुद्धा महापालिकेकडे येत असतात व यासाठी संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून आवश्यक दुरुस्तीच्या कामासाठी महापालिकेकडून पाठपुरावा करण्यात येतोय अशी माहिती महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी दिली आहे. महापालिकामार्फत खड्ड्यांच्या तक्रारीसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य शून्य चार पाच हा टोल फ्री नंबर ठेवलेला असून त्यावर नागरिकांनी आपल्या खड्ड्याविषयीच्या तक्रारी नोंदवाव्यात. महापालिकेकडून खड्डे भरण्याचं काम जलद गतीने सुरू असून नागरिकांनी महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेमार्फत करण्यात आलंय.
डांबरी रस्त्यांवर खड्डे थोड्या प्रमाणात पडलेले आहेत. ते आता आपण पाऊस खूप चालू होता म्हणून खडी ग्रीटने जी एस बीने खड्डे भरून घेत होतो. काही ठिकाणी जिथे खूप फ्लडिंग मलंग रोड सारख्या रस्त्यांवर होतं तिथे पेवर ब्लॉकने काही स्ट्रेचेस आपण केले. आता थोडी उघडीप मिळाली आहे. कोल्ड मिक्सने डीप खड्डे आहेत ते कोल्ड मिक्सने भरून त्याच्यावर आपण मास्टिकचा प्रोग्राम करत आहोत.